महादेव नम पार्वती पते हर हर महादेव. जय श्रीराम.
आठवा लास्टच्या 4 किलोमीटर उरलेला आहे शिर्डी. तरी आपण लवकरात लवकर दर्शन घ्यायची कोशिश करूया.
ते बोला ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. टोमान अजून तिथेच आहेत. हे बघा. हे बघा मित्रांनो, एक दुसऱ्यांना लडकर.
बॉब पहिला. बघ कवडा फेकी देतो, फेकी दे बघ कवडा तो. हे बघा, थांब, जायला पोस्टमॉर्टम.
पकड़ पकड़ इसको, पकड़ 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 इसको, पकड़ो पकड़ो. तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नाईस निखिलच्या चॅनलमध्ये आणि ओम साईराम. आजचा आपला असणार आहे लास्टचा दिवस, यानी की आठवा दिवस. तर आज आपण जाणार आहे, आजचा आपला मुक्काम असणार आहे बाबाचे चरण, यानी की शिर्डी. बाबाच्या चरणात जायचा मौका मिळाला आपल्याला 8 दिवसाच्या नंतर. तर आपण जाऊया पुढे, का म्हणून सर्व निघाले, मी खूप लेट झालेलो आहे. इथे डीजे बनवायचं आहे गेल्या वर्षीसारखा. तर आपण जाऊया पुढे, बघूया आपले लोक काय करतात, ते भेटतो तुम्हाला पुढे. आणि जे तुम्ही मागे पाहताय हा आपला स्टे होता कालचा. तर आता आपण आलेलो आहे स्टेच्या बाहेर. आपण जाऊया पुढे, तिथे आपली माणसं पण चाललेली आहेत. हे बघा सामने, इथे कधी पाऊस पडतच नाही का म्हणून गेल्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल, इथे कधीच पाऊस पडत नाही. पण काय झालं का माहिती, पावसाच्या मुळे सर्वांची हालत पण खराब झालेली काल. ते आता उठले सर्व, आता जातो आपण बाबाच्या चरणाकडे आणि मग तुम्हाला जे पण काय सांगायचं असेल जाऊन सांगतो पुढे.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे कालच्या दिवशी सारखं, यानी की जसं बोललेलो मी तुम्हाला, आपलं झाडाची गुफा, यानी की ट्रीची गुफा. थोडं कन्वर्ट करायला थोडं कन्फ्युजिंग आहे. हा बघ मो करतो आणि आपले लोक पुढं चालत आहे. असा काय व्ह्यू असणार आहे इकडचा, तुम्ही पाहू शकता, सुंदर एकदम. हा म्हणून ही सेल्फी स्टिक आहे ना, मी डेली कॅरी नाही करू शकत आहे. हा म्हणून सेल्फी स्टिक मी डेली कॅरी नाही करू शकत आहे, म्हणून खूप ऑलरेडी आपली बॉडी चालून चालून थकते, त्याच्यासाठी ते जाऊया आता. आपली माणसं जवळच आहे, चला तिथे जाऊन दाखवतो. तर तुला काय बोलायचं आहे?
ओम साईराम.
तेच बोलून घ्या. एका बोल, एका बोल, ठीक आहे. याला पण बोल. हे याला एका बोल, एका बोल.
ओम साईराम. दिवस आठवा, लास्टच्या 4 किलोमीटर उरलेला आहे शिर्डी. तरी आपण लवकरात लवकर दर्शन घ्यायची कोशिश करूया.
ते बोला ओम साईराम.
ओम साईराम.
ओम तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे, हे बघा किती फुलांचे झाड आहे आणि आपण जे देवाकडे लावतो, हे चढवतो म्हणजे देवाला.
ओम साईराम.
हे बघा पूर्ण मोठा बागच आहे हा. हे बघा एवढं मोठं आहे. हे बघा, याला गेंदा फुल बोलतात शायदची, एवढी आयडिया नाही, म्हणून शायद मी रॉंग पण असू शकत आहे, पण तेच बोलतात शायद. हा मोर बघा कुठे बसलेला मित्रांनो.
हा? अरे, हा छोटावाला मोर आहे, डाईटवर आहे वाटते. तो मोर अजून तिथेच आहे. हे बघा, खूप लांब आहे इथून तो. असं वाटतंय जवळ आहे पण लांब खूप आहे तिथे आतमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे नवनाथ मंदिरकडे पाय पडायला. तर चला जाऊया मंदिराकडे. आणि की आपल्याला लेफ्ट मारून या साईडला जायचं आहे. हे आपलं असणार आहे नवनाथ मंदिर. आणि आम्ही इथे 8-10 वाजले, आता 8 वाजून 10 मिनटं झाली इथे पोचलो आम्ही. तर असं काय आपण असणार आहे. पाया पडले आपण, जाऊया आता इथे या डायरेक्शनला पुढे. ते पाऊस पडला का हालत बघा कसं एकदम घाण होते इथे ते पावसामुळे. हे बघा मित्रांनो, एक दुसऱ्यांना लडकरत आहे. हा इथे आहे आणि हा वाला इथे आहे. एक दुसऱ्यांना लडकरत म्हणजे हे करतात. आता काय त्यांच्या भाषेत बोलतात त्यांनाच माहिती. आता हा इथून यो करतो, हा इथून यो करतो. तिथे पण झगडत होते एकदम, आमच्या अंगावर यायची तयारी करत होता. तर आता आपण पोचलेलो आहे आपले आंघोळ करायच्या ठिकाणावर, यानी की आपण इथे आता आंघोळ करणार, एक बाबाची आरती पण करणार, त्याच्यानंतर जाणार शिर्डीमध्ये बाबाचे चरणात. ओम साईराम. तर आता आपली आंघोळ करून झालेली आहे आणि आता जास्तीत जास्त राहिलेला आहे आपला एका तासाचा पला राहिलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहे बाबाच्या चरणाकडे. आणि शिर्डीमध्ये आता सर्वांची इथे आंघोळ केली, तुम्हाला एकदा टर्नआउट करवतो कॅमेराने. हे बघा, सर्वांची आंघोळ केली आणि हा तो बघू मी कोपऱ्यामध्ये शूट करतो. लोक इथे बसले, तो आपल्या दुनियात आहे तिथे. मी तुम्हाला एकदा लोकांना दाखवतो मी. आता आपलं झालं आंघोळ करून, फक्त आरती करायच्या बाबाच्या आणि डायरेक्ट जाणार आपण देवलात शिर्डीमध्ये. हे बघा, इथे सर्वांचं आंघोळ केलेले आहे, सर्व इथे बसलेले आहेत. आणि जो मागचा बावटा येणार आहे तो आता 5 मिनिट आला, ते पण आंघोळ करायला गेले. जसे सर्व इथे आता बघा तुम्ही पाहू शकता, जसे तो मागचा बावटा पण येणार, मग त्याच्यानंतर आपण बाबांची आरती करू आणि नंतर इथून निघून जाऊ. तर भेटू तुम्हाला पुढे. ओम साईराम.
तर इथे आपले लोक सर्व आता नाश्ता करत आहे. बघा, सर्व लोक आता चाय पितात, सर्व लोक नाश्ता करत आहे, एकदम मस्त. या जेवायला या बोल. <laughs> तर आपलं आंघोळ झाली, बाबाची आरती झाली, नाश्ता पण झाला. पण हा पाऊस आहे जो इथे पडत आहे, जो इथे कधी पाऊस पडत नाही, जसं गेलेला पण तुम्ही पाहिलं असेल. तर पाऊस आहे, तर सर्व हे बघा इथे रेनकोट घालत आहे. आणि आता मला ना माहिती का रेनकोटमध्ये देवलात जायला लागेल मला, असं इथे रेनकोट घालून देवलात जाणार. तर बघूया काय होतं पुढे मग. हे चिंगडू मुंगडू काय करतात तिकडे? तो आयला बस सामने सीधा, देखो, पकड़ इसको, पकड़ इसको, पकड़ पकड़ इसको, पकड़ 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 इसको, पकड़ो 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 इसको.
हा आला आपला कटनाई भरणा रोड, कठीण रोड, कठीण रास्ता आहे खूप. बघूया आहे का नाही रस्ता.
और कैसे है निखिल भाई?
हम अच्छे हैं, आप कैसे हैं?
बस ठीक है, आपका दुआ है हमारे साथ.
हाँ, किती वर्ष झाली आम्ही ना त्याच रोडनी जायची. ते आता तो जय गेलेला बघायला, तो बोलते नाही जमणार, खूप स्लिपरी आहे म्हणून तिथे म्हणजे असं खालती असं उतरायचं आणि परत चढायचं आणि पूर्ण माती माती आहे, तर त्यावर पायाची ग्रीप पकडणारच नाही. तर आपण आता जात आहे गोल फिरूनशी. मी कधी अजून गेलो नाही इथून, फर्स्ट टाईम आहे माझा. चला बघूया काय होते. झाड कसं नाही आहे बघ,
अरे बाप रे बाप,
कॅमेरामध्ये कॅप्चर होलाच नाही.
कोणाचं आहे?
हां हां, हे बघा मित्रांनो, झाड तुम्हाला माहिती नाही, कॅमेराने दिसणार नाही एवढं, नजरेने बघतो ना मी, खूप मोठं आहे.
चिचेच आहे.
हे बघा बघ कितकं कॅमेरामध्ये कॅप्चर नाही होत एवढं मोठं ते झाड आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती मोठं झाड आहे हे. मी फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये एवढं मोठं झाड बघितलेलं आहे, फर्स्ट टाईम. का म्हणून एवढं मोठं झाड मी असं म्हणजे चालतच होतो, तर माझं असं फक्त नजरवरती गेली, हे काय आहे बोलू, कॅमेऱ्याच्या वाईड अँगलमध्ये सुद्धा कॅप्चर नव्हतं, एवढं मोठं दिसत होतं ते झाड. बोलू हे काय आहे बोलू, तुम्हाला मागे दिसते का ना मला माहिती नाही, वाईड अँगलनी चालू आहे कॅमेरा आपला, तुम्ही पाहू शकता मागे माझ्या. तर आता आपण पोचलेलो आहे या देवळाकडे. आतमध्ये जायचं आहे, पाय पडायचं आहे, पाय पडून निघून जायचं आहे. तर चला आतमध्ये घेऊन जातो, का म्हणून आतमध्ये ना कॅमेरा अलाउड नाही, तुम्हाला इथूनच स्टॉप करावं लागेल बाहेरून.
क्या यार मुख इधर भी लेट, अपना गली का लोग सब आ गया. और
फाटलेलाच परफेक्ट गाणं. जय बजरंग बली.
तुम्ही हे झाड बघा मित्रांनो, यावर तुम्हाला सर्व बॅट्स बघायला भेटणार, बॅट्स आणि चंगादर. हे बघा किती आहे त्यावर, हे बघा,
दोन.
हे बघा किती आहे वर, हे बघा अख्खं पूर्ण झाड आहे ना बॅटनीच आहे, ते दिसत नाही.
हा बघ. सर्व इथे बॅट बॅट लटकलेले आहेत.
काहीच नाही झालं तर पाहायला.
ओम साईराम.
ओम साईराम मंडळी, ओम साईराम पदयात्री विकास मंडळ यांचा खूप खूप धन्यवाद करीन. काय अशी पालखी काढतात, कधी ज्यांनी खपात आली का वाटलंच नाही काय. अजून पुन्हा पाहिजे असे दिवस वाटतं. पुढच्या वर्षीला वेट करायला लागणार.
आणि आपली शिर्डी किती बाकी आहे?
Thank you खूप. 1 किलोमीटर आपली शिर्डी बाकी आहे आता.
हा
किलोमीटर 3 बाकी आहे.
हे घे, शायरी घेतो.
चला आता भेटू.
बोल
इरादे
<laughs> बोल बोल बोल.
इरादे रोज बनते हैं, बनकर बिगड़ जाते हैं, लेकिन शिर्डी वही आते हैं जिन्हें बाबा बुलाते हैं. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, जय श्रीराम. तुम्ही इथे पाहू शकता, हा गेल्या वर्षी आपण जेव्हा आलेलो तेव्हा सर्व इथे नव्हतं, आता आता म्हणजे नवीन बांधलेलं आहे. गौतम यांची फिरकी घेत घेत तिथे गेले डायरेक्ट आतमध्ये घेऊन.
तर फायनली आपण पोहोचलेलो आहे शिर्डीमध्ये. आणि हे बघा, तर आपला फोन आता जाणार आहे गाडीमध्ये, आणि की पुढे अलाउड नाही, म्हणजे पुढे म्हणजे इथे देवलामध्ये अलाउड नाही, जसे गेल्या वर्षी पण तुम्हाला माहितीच होतं. आणि की फोन आपल्या देवलामध्ये अलाउड नाही आहे, तर आपण आपला फोन, बॅग, जे पण काय स्मार्ट वॉच, काय पण कुठलंही गॅजेट असेल तुम्हाला, म्हणजे आम्ही आता सर्व या टेम्पोमध्ये ठेवू आणि नॉर्मली बिन चपलाचे इथून डायरेक्ट जाणार आहे खंडोबा मंदिरकडे. तिथून आपण जाणार आहे साईबाबाच्या देवलामध्ये. चला तुम्हाला भेटतो मग पुढे, जसं टाईम मिळणार तसं तुम्हाला मी भेटतो. चला. नम पार्वती पते हर हर महादेव, जय श्रीराम. तर सध्या आपण आता ना भोजनालयाला आलेलो आहे जेवण करायला. आपल्यासोबत आहे एका आपण आलो सर्व इथे भोजनालय, तुम्ही पाहू शकता सर्व लोक इथे बसलेले आहेत. हे बघा, आणि हा फोन याचाच आहे का म्हणून माझा फोन टेम्पोमध्ये आहे. तर आपण आता इथे जेवण करूया. तुम्हाला दुसरे लोक पण दाखवतो मी, इथे खूप आवाज आहे, मी तुम्हाला दाखवतो दुसरे लोक पण. तर आता तुम्ही पाहू शकत आहे इथे सर्व आपले जेवायची वाट बघत आहे साई भक्त लोक. आणि बाबांचं आपण इथे आलो प्रसाद खायला. आणि टाईम झालेला आहे आपलं अराउंड 3, 3:15 वाजलेले आहेत. आम्ही आतमध्ये गेलेलो 12 वाजता, 3, 3:15 वाजले आणि अर्धे लोक आपले इथे आहेत, तुम्ही पाहू शकता जेवायला. आणि आता तो जेवण पण वाढत आला तर नंतर हे बघा सर्व बॅगा ठेवत आहे आपल्या टेम्पोमधून. सर्व लोक आता चाललेले आहे आपल्या धर्मशालामध्ये, यानी की बी विंगमध्ये आपण आहे राहायला. ते थोडं पाणी आहे, जरा बघून यायला लागते. मागून पण आपली लोक येत आहे. तर ही असणार आपली धर्मशाला ज्याच्यामध्ये आपण राहायला आहे, यानी की धर्मशाला 2. आणि याला ना पावसाने खूप वाट लावलेली आहे. हे बघा सर्व इथे पाणी आहे घरी. मला बॅग उचलायला लागते. हे बघा मला बॅग उचलायला लागते जेव्हा पाणी आलं लागते. ते दर्शन ते आपलं खूपच झालं सुंदर, बाबासोबत दर्शन झालं एलकोट एलकोट मला. तर मित्रांनो काय झालं की मी आलो एडिटिंगच्या चक्करमध्ये वरती रूममध्ये आणि मला खूप झोप आली, तर मी झोपलो. तर आता मी व्हिडिओ इथेच एंड करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी बाय बाय. जय श्रीराम, जय शिवराय, ओम साईराम, take care, stay healthy.